हे आहे मित्रांनो माहूरगडचं माहूर बसस्थानक. माता रेणुका देवीच्या दर्शनासाठी जे भाविक भक्त येतात ते याच बसस्टँडवर उतरतात आणि इथूनच जातात. या स्थानकाहून यवतमाळ आहे 77 किलोमीटर, पुसद आहे 44 किलोमीटर, किनवट आहे 48 किलोमीटर, नांदेड आहे 125 किलोमीटर, उमरखेड आहे 51 किलोमीटर. आणि हे माहूरगडचं बसस्थानक नांदेड जिल्ह्यातलं तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे. माहूर एक तालुका आहे मित्रांनो नांदेड जिल्ह्याचा. देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता. या माहूरगडावर येण्यासाठी बसस्थानक हे सर्वात प्रभावी आणि सुयोग्य फास्ट कनेक्टिव्हिटी असणारं माध्यम आहे मित्रांनो इथे येण्यासाठी. या बसस्थानकावर 7 प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो आणि पूर्ण देशभरातून भाविक भक्त इथे येतात माता रेणुकाचे दर्शन घेण्यासाठी आणि याच बसस्थानकावर उतरतात मित्रांनो. या बसस्थानकाहून यवतमाळ, पुसद, नांदेड, गडचिरोली, अमरावती, आदिलाबाद, हिंगोली प्रत्येक आगारासाठी म्हणजे आजूबाजूच्या आगारासाठी बस उपलब्ध आहे मित्रांनो. काही टाईमटेबलसुद्धा आपण शेवटी देऊ. समोर आगार आहे मित्रांनो बसस्थानकाचं. काही टाईमटेबल आपण शेवटी आपल्या ते स्क्रीन जे आहे बसस्थानकाची त्या स्क्रीनवरच टाईमटेबल चालू आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो याच्या अगोदर आपण उमरखेड बसस्थानक, यवतमाळ बसस्थानक, नेर बसस्थानक यांची व्हिडिओ टाकलेली आहे. समोरसुद्धा आपण अलग अलग तालुक्यात जाऊन बसस्थानकाचे व्हिडिओ टाकणार आहोत. तर चॅनलला जुळून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. हे जे बसस्थानकाचे प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. मित्रांनो हे व्हिडिओ कसा वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ही इथं स्क्रीनवर टाईमटेबल चालू आहे मित्रांनो, कोणती बस किती वाजता येणार आहे, किती वाजता सुटणार आहे. हे फक्त 10:30पर्यंतचा टायमिंग आहे मित्रांनो, 11:30पर्यंतचा. ते चेंज होत राहते, प्रत्येक एका घंट्याचे त्यांनी टायमिंग इथं देत राहते मित्रांनो. मित्रांनो आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया पुढील अपडेटमध्ये नवीन बसस्थानकाची माहिती घेऊन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.